अंबरनाथमध्ये हिंदू समाजानं बांगलादेशचा पुतळा जाळलाय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर सुरू असलेल्या अनन्वित अत्याचाराचा निषेध म्हणून मूकमोर्चा काढून हा पुतळा जाळण्यात आला. बांगलादेशात सत्तांतर झाल्यापासून अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर अमानुष अत्याचार सुरू आहेत. हिंदूंची घरं पेटवली जात असून हिंदू महिलांवर अत्याचार केले जात आहेत. मात्र हे सगळं घडत असताना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग झोपलाय का, असा संतप्त सवाल हिंदू समाजाने केलाय. तसंच बांगलादेशाचा निषेध करण्यासाठी महात्मा गांधी शाळा ते हुतात्मा चौक असा मूक मोर्चा काढून हुतात्मा चौकात हा पुतळा जाळण्यात आला. यावेळी पोलिसांनी हा पुतळा जप्त करण्याचा प्रयत्नही केला. बांगलादेशात हिंदूंवर सुरू असलेल्या अत्याचाराची आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग आणि आंतरराष्ट्रीय समूहाने दखल घ्यावी, हाच यामागचा उद्देश असल्याचं यावेळी हिंदू समाजानं सांगितलं.
बांगलादेशमध्ये गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार सुरू झालेला आहे. बेछूटपणे अनेक जण अल्पसंख्याक समाजावरती मोठ्या प्रमाणावरती अनन्वित अत्याचार करत आहेत. माता भगिनींची तिथे छेडखानी होती आहे, त्यांच्यावरती बलात्कार होत आहेत, त्यांची लुटमार होत आहे. विशेष करून हिंदू बांधवांवरती मोठ्या प्रमाणावरती त्यांची संपत्ती लुटली जाते आहे, त्यांची घरं उद्ध्वस्त होत आहेत, त्यांना मारहाण केली जाते. ज्या हिंदू महिला बुरखा पहनणार नाहीत किंवा नकाब घालणार नाहीत त्यांना अक्षरशः दंडुके घेऊन बडवलं जात आहे आणि समाजामध्ये त्यांना जीणं हराम केलेलं आहे. या सगळ्यांना एक कोणीच वाली उरलेलं नाही अशी स्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि यावरती कुठल्याही प्रकारच्या आंतरराष्ट्रीय दबावाची अजूनही घटना घडलेली नाही आहे. मानवाधिकार आयोग जो आहे आंतरराष्ट्रीय तो झोपलेला आहे असं जणू काही जाणवत आहे. बांगलादेशचा प्रतीक म्हणून आम्ही तिथल्या ज्या जिहाद जिहादी किंवा मूलतत्ववादी आहेत त्यांचा तो पुतळा होता, त्यांनी केलेल्या अत्याचाराचं ते आम्ही अन्यायाचं जे काही त्याला आम्ही कुठेतरी परिमार्जन करावं हा आमचा निषेध आहे, आमचा क्षोभ आहे, तो आम्ही व्यक्त केलेला आहे.